आहे, कारण आज छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याभिषेक सोहळा आहे 6 जून. आपण बारीक लक्ष दिलं त्या तर याच्यामध्ये एक गंमत आहे. हा राज्याभिषेक किती साली झाला बाबांनो? हा, बरोबर. दीदीसाठी जोरात. का तर इथं बऱ्याच जणांना माहितीही असेल, पण बोलायला नको म्हणून थांबले, बरोबर आहे? का तर वाटतं की उगं चुकलं म्हणजे बघ बाकीचे हसाय नको असं होतं. तर 1674 आणि त्यांचा मृत्यू किती झाला? 1680 आणि जन्म 1630. मग स्वराज्याभिषेकानंतर किती वर्ष त्यांना आयुष्य लाभलं? 6 वर्ष लाभलं. मग त्यांच्या म्हणजे रायरेश्वरावर स्वराज्याची शपथ घेणारे शिवबा किती वर्ष स्वतःला कंट्रोल केलं स्वतःमध्ये की मी राजा आहे म्हणायचं? म्हणजे आयुष्याचे 5-6 वर्ष, आयुष्याच्या उत्तरार्धात फक्त तिने स्वराज्याभिषेक साजरा केला, कारण त्यांना माहित होतं की जे मिळालं यश ते अंतिम यश नाही. नाहीतर ते पहिल्यांदा ज्या वेळेला अफजल खानाचा वध केला त्यावेळेला स्वतःला राजा म्हणून घेऊ शकले असते, का तर ती वेळच तशी होती. पन्हाळ्यावर गेले, तिथं पन्हाळा जिंकला, सिद्धी जोहरला चकवा दिला. ह्या सगळ्या घडामोडीत त्यांना वाटलं असतं का नाही मी स्वतः राजा आहे. पण जर एखादा इतका कर्तृत्ववान महापुरुष आयुष्याच्या शेवटापर्यंत स्वतःला राजा म्हणून घ्यायची गडबड धांदल करत नाही, आपण मात्र 6 महिना मोटर रायडिंग शिकलो, 6 महिना आपण काहीतरी शिकलो किंवा आपण 6 महिने अभ्यास केला तर आपण लगेच खचतो, आपण लगेच माघार घेतो किंवा आपल्याला जास्त यायला लागले असं वाटतं. स्वराज्याभिषेक दिन हा सोहळा तुमच्या आमच्यासाठी, जगासाठी काही असेल, संयम आणि कर्तृत्वाचा दिवस एक ना एक दिवस येतो हे दाखवणारा दिवस आहे, म्हणून आज साजरा केला आहे. सगळ्यात कौतुक आज ठरवायचं.